हाय नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. काय चाललंय? किती वाजले ते बघा, बघितले का? आज थोडासा लवकर व्हिडिओ काढायला घेतला आहे. 1:15 वाजली. मला दररोज खूप उशीर होतो आहे. बायका असल्यानंतर उशीर होतो आणि मग घरचं असल्यानंतर काही नाही, मग मी काम करत करत म्हटलं तरी काढते व्हिडिओ. पण बायका असल्यानंतर आणि ते गवार बिवार तोडायचे असल्या तर होतच नाही लवकर. आता परवा दिवशी आली आहेच बघा गवार तोडायला. आज लय डोकं हलवले. गवार भाजी ह्या महिन्यात ना खूप म्हणजे खूपच लोड पडला आहे आणि त्याच्यामध्ये व्हिडिओला पण थोडासा उशीर होत होता. तर तुम्ही आहेत सपोर्टला, तुम्ही बघताय व्हिडिओ उशिरा आला तरी काय काय जण वाट बघत बसतात माझ्या व्हिडिओची, तर त्यांचं मनापासून खूप खूप म्हणजे आभार आहे मी <laughs> आभारी आहे की माझा व्हिडिओ तुम्हाला इतका आवडतो, बघण्यासाठी तुम्ही वाट बघत बसता. कारण एका दादांनी रात्री कमेंट केली होती की ताई तुमचा व्हिडिओच नाही आला आज, मी सकाळपासून बघतोय. तर त्यांच्यासाठी म्हटलं आज थोडासा लवकर काढावा. आणि आमची चालली आहे भाजी काढायची. आज गुणवरेचा बाजार आहे, तर तिकडं बाजारावर न्यायची भाजी. आणि स्पेशली आज हे जायचे तर बाजारला, आपण नाही जायचे, हे जायचे तर बाजारला. तर मग आता येरवाळी जावं लागेल. थोडीशी जागा ही नवीन असल्यामुळं लवकर भेटत नाही ना जागा. तर म्हटलं मग ह्यांना लवकर लावावं, लवकर गेल्यानंतर जागा भेटल. आप्पा जाते दरवेळेस, पण आप्पांना आता घरी काम असल्यामुळं हे जाणार आहे. आता आप्पा म्हणजे माझे सासरे, तुम्हाला तर माहीतच असतील. पूर्ण फॅमिली बरोबरच असते माझे व्हिडिओ, पूर्ण फॅमिली सारखी असते माझ्यासोबतच. रानावनात आम्ही सारखं संघ असतो, त्याच्यामुळे तुम्हाला तर माझी फॅमिली माहितीच असेल. भाजी खायला या. शेपू भाजीचा आता शेवटचं शेज आहे, हे शेवटचंच आहे की हां शेवटचंच आहे. सगळी भाजी संपली आता, एवढे 3 सारं राहिलेत. अजून 3 आहे, अजून एक शेज आहे वाटतं. 300 अजून 2 शेज आहे ती ही आणि परत पुढचं एक आहे. इकडं कोथिंबीर आहे, तिकडे एक सारा कोथिंबीरीचा आहे. आज 150-200 पेंड्या काढायच्यात सगळ्या मिळून. तर मग आता आमचा एरवाय चालला आहे काढायचा बाजार. पण काय झालं माहिती आहे का, ऊन लईच लागतंय माझ्या तोंडाची आणि डोक्याची आग व्हायला लागली खरंच. खूप म्हणजे खूपच ऊन लागतंय. तोंडसुद्धा कसं झालंय बा सुमारल्याने हे का, लईच ऊन लागतंय. आज काय झालं माहिती आहे का, ढग इकडे दिसतात आहे का कुठं ढग नाही. पण ह्या 2 दिवसात असा जोरदार पाऊस येणार आहे ना, त्याच्या आधी म्हणलं एवढं काढून टाकावं. तोंडात असा त्याला त्याला काय म्हणतात तेव्हा, काय म्हणतात तेव्हा, असा खायच्या वेळेस जर हिसकावून नेला नाही निसर्गाने घास तर वाईट वाटतं. आणि त्यात काय झालं आहे, दर नाही आता भाजीला. पण आता आलेलं काय टाकून देता येत नाही शेतकऱ्याला, ते नेऊन विकलंच पाहिजे. काय 4-2 रुपये त्याने ते घेतलंच पाहिजे. असं सोडून तरी काय त्याचा फायदा आहे. आता महिनाभर त्याच्यात गवत काढणे, पाणी त्याला भिजवणं, हे सारं कष्ट चालूच आहे सारखं. तर ते सोडून पण नाही देऊ वाटत, काय दर कमी जास्त झाला तरी. त्याच्यामुळं नाही काय घावल ती घावल आपलं नेऊन टाकायची. निलावाला काय न्यायची, बाजारावर काय न्यायची, सगळं क्लिअर करून टाकायचं. आणि एवढं पटांगण झालं की मोकळंच झालं. मग माळाला तेवढं 2-4 सारं आहेत भाजीचं, ते मग व्हायला चालू अजून टाईम आहे, तोपर्यंत गवार चालती. म्हणजे सारखं शेतकऱ्याचं काम चालू चालू चालू. मला तर कंटाळा येऊन गेला आहे खरं म्हणलं तर. पण आता नाही इलाज आहे, करावं लागतंय. आमच्या मिस्टरांना सारखी भाजी लागते, सारखी भाजी जर नसली रानात तर ह्यांना करमत नाही. सारखा भाजीपाला चालू लागतो आणि गवार बिवार बी सारखी चालू लागते. नाही केली की म्हणणार आता लय दिवस झालं केली नाही, लगेच करून टाकू. हे अख्ख्या रानातलं गवात आम्ही दोघांनी काढून त्यात परत सारं ह्यांनी सडलं, आप्पांनी वडलं परत आणि भाजीपाला तेव्हापासून टाकतोय, म्हणून तरी आता एवढा आलाय, नाही तर काहीच नसतं. हे मोकळंच असतं मग शेतान, खालच्यासारखंच पडीकच राहिलं असतं. पण झालं ह्यात काय थोडंफार आपलं चांगलं झालं. पावसा पाण्याचं एवढं काय नेट नव्हतं, त्याच्यामुळं थोडंसं बरं झालं. पाऊस पाणी पडला असता तर अजून खराबी झाली असती, थोडासा कमी. पण आता इतकं तावतं ते पाऊस येणार आहे, तर त्याच्या आधी आमचं एवढं विकून व्हावं म्हणजे झालं. आणि त्यातमध्ये काय झालं आहे, बिबट्याची भीती सुटली, एकट्याचं भीती वाटते रानात, त्याच्यामुळं मग माणसं असल्यानंतर येतो या. आता इथं नाही कोण, पण तिकडं खाली हे ती माणसं, त्याच्यामुळं आलो इकडं. काय असेल ते असेल, काय आता शेत काय सोडून देता का बिबट्याच्या भीतीने? त्याला सरकार बी काय निर्णय घेणार, काय आहे नाही, कुठे येणार बी इथं बघायला. शेतकऱ्याच्या जीवाला ठेवलाय फास लावून, अवघड झालंय. एक थंबनेलला फोटो काढते. हां, आता एवढी आम्हाला 50 पेंडी काढायची आणि कोथिंबीर पण 50 पेंडी काढायची. तर नक्की कमेंटमध्ये सांगा शेतातला व्हिडिओ आमचा कसा वाटला. हे बघा कसं वाटतंय शेत आमचं. इकडं ऊस आहे. कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जे कोणी नवीन आहेत माझ्या चॅनलवरती त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या शेतकरी जोडीला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी प्लीज. आपले शॉर्ट पण कसे वाटतात नक्की सांगा. तर बाय बाय, आजच्यापुरतं एवढेच. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओत एका. तर बाय बाय, सी यू. या संध्याकाळी 5ला आणि संध्याकाळी परत 9:30ला लाईव्हला. Bye bye.